आज आपण फलटण तालुक्याच्या वतीनं जी जरांगे पाटील साहेबांनी जे भूमिका घेतलेली त्या भूमिकेशी पूर्णपणे ताकदीनं पाठिंबा द्यायचा निर्णय झालेला आहे. चोवीस तारखेला बीडमध्ये सभेमध्ये जे जरांगे पाटील जे निर्णय घेतील त्याची अंमलबजावणी फलटण तालुक्याच्या एक मराठा लाख मराठ्याच्या वतीनं अतिशय जोरदारपणे सपोर्ट करून त्यांना पाठिंबा देऊन आपण काम करणार आहे. आणि आपल्या संघटनेला ऑफिस असलं पाहिजे, त्यासाठी तुषारने निंबाळकरांनी त्यांचं स्वतःचं ऑफिस आपल्या एक मराठा लाख मराठ्यासाठी कुठलंही भाडं न घेता त्यांनी ऑफिस एक तारखेला द्यायचा निर्णय घेतलेला आहे. एक तारखेला लहान मुलांच्या मुलींच्या हस्ते ते उद्घाटन होईल आणि आपण सर्वांनी त्याला मोठ्या ताकदीनं त्या स त्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं अशी आमच्या सर्वांच्या वतीनं फलटण तालुक्याच्या लोकांना आम्ही विनंती करतो.
चोवीस तारखेच्या आंदोलनात.
आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.